पवनार येथे दारू विक्रेत्यांवर सेवाग्राम पोलिसांची धडक कारवाई. गावात पोलिसांची दारू विक्रेत्यांवर सतत कारवाई, मात्र दारू विक्रेत्यांचे दारू विक्रीचे प्रमाण वाढतच. पोलीस स्टेशन सेवाग्राम अंतर्गत मौजा पवनार दर्ग्याच्या पाठीमागे धाम नदीलगत दारूबंदी विशेष मोहीम अंतर्गत कार्यवाही करून कच्चा मोहा सडवा, सात लोखंडी ड्रम असा एकूण एक लाख सहा हजार रुपयाचा माल नाश करण्यात आला. दारूबंदी कायद्यान्वये उमेश पांडुरंग डोफे, वयवर्षे शेहेचाळीस, राहणार पवनार, तालुका जिल्हा वर्धा यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराज जैन, अपर पोलीस अधीक्षक सागर कवळे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी वर्धा प्रमोद मकेश्वर यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपअधीक्षक प्रतीक्षा खेतमाळीस, ठाणेदार पोलीस स्टेशन सेवाग्राम यांच्या निर्देशाप्रमाणे पोलीस हवालदार हरिदास काकड, मनोज लोहकरे, पोलीस अंमलदार अभय इंगळे, प्रदीप कुचनकर यांनी केली आहे. SAHASIK NEWS TWENTY FOUR करिता सतीश अवचट, पवनार.